नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर ह्या असले काहीतरी उद्योग करण्याच्या पक्षामध्ये मी कधी नसतो. मला आवडतही नाही कोणाला अशा पद्धतीने जोडा घ्यायचा आणि मस्त टाळक्यात घालायचा. पण या फोटोमध्ये जी व्यक्ती आहे प्रशांतजी कोरटकरजी, त्या माणसाबद्दल शक्यतो आज मी बोलणार आहे. फारसं या माणसाची लायकी नाही आहे मी बोलावं, पण ज्या माणसाने ज्या माणसांबद्दल बोलायची ह्याची लायकी नाही त्या माणसाबद्दल बोलताना ह्या माणसाने आपली जीभ नुसती घसरवली नाही तर ती जीभ चक्क गहाण ठेवलेली आहे. मला अशा रीतीनं मारताना यांना अत्यंत खेद होतोय. मात्र एक स्वाभिमानी मराठी माणूस म्हणून, एक स्वाभिमानी हिंदू म्हणून आणि एक स्वाभिमानी भारतीय म्हणून ज्या माणसावरती ज्या लोकांचे उपकार आहेत, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज किंवा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दल बोलताना या नीच माणसाची ज्या पद्धतीनं जी घसरली आहे ते बोलून फक्त हा माणूस भागला नाही तर त्यांना या माणसाने नीच आणि अत्यंत घाणेरड्या पद्धतीच्या शिव्या सुद्धा दिलेल्या आहेत. मुद्दा हा म्हणजे मला आता किळस यायला लागली आहे की अशा पद्धतीचे, आणि मुख्य म्हणजे हे सगळे भक्तुल्लेच निघतात, हे सगळे भाजपची अंधभक्तुल्ली पिलावळच निघते. या गोष्टीचं मला जास्त दुःख आहे. पण याच्याही पेक्षा मोठं दुःख आहे की आत्ता दरवेळी प्रत्येक वेळी कोणतरी नवीन माणूस उठतो आणि प्रत्येक वेळी आपण याचा निषेध करतो, यांना काही ना काहीतरी बोलत असतो, यांच्यावरती कारवाई करा म्हणून मागणी करतो. मात्र सत्तेच्या कैफामध्ये एवढी ही माणसं आंधळी झालीत, एवढा यांना गर्व आहे की हे सुधरत सुद्धा नाहीत. म्हणजे राहुल सोलापूरकरांनी आत्ता अकलेचे तारे तोडून काही खूप दिवस झालेले नाहीये, मात्र ते होऊन काही दिवस उलटतात न उलटतात तोच आणखी एक अंधभक्त पुन्हा एकदा आपल्या दैवताबद्दल, छत्रपतींबद्दल, जिजाऊ मासाहेबांबद्दल परत काहीतरी बोलतो. म्हणजे ह्या लोकांची मिजाज बघा किती आहे. इंद्रजित सावंतांसोबत तुमचा काही ऐतिहासिक विषयावरचा मतभेद असेल, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, कारण मी इतिहास अभ्यासक असल्याचा दावा करत नाही. पण तुमचे मतभेद हे तुम्ही व्यवस्थित मांडा, शब्दात मांडा. छत्रपती शिवराय, जिजाऊ मासाहेब, संभाजी महाराज ही फक्त आमची स्फूर्तीस्थानं नाही आहेत, तर ह्या आमच्या अस्मिता आहेत, आमचा अभिमान आहे. मराठी जनांचं नव्हे, सगळ्या जगाच्या स्वातंत्र्यप्रिय नागरिकांचा ते सन्मान करणारे स्वाभिमानी स्वातंत्र्य सूर्य आहेत. आणि म्हणूनच त्यांचं नाव घ्यायची तुमची लायकी नसताना तुम्ही शिवीगाळ करताय. तुमचे ऐतिहासिक मतभेद समोरासमोर येऊन मांडा. पण तुम्ही आता ब्राह्मणांच्या शासनात राहताय. आम्ही असं मानत होतो की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण हा माणूस चक्क त्यांना ब्राह्मणांचे मुख्यमंत्री म्हणतोय. असो, जे काय असेल ते असेल, आम्ही तर कधी कधी त्यांना गुजरातचेही मानतो, पण मानणं वेगळं राहिलं. मुद्दा हा आहे की तुम्ही तुमची लायकी नसताना अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना तुमची जीभ कशी काय धसते त्यांना अय्याश म्हणण्यासाठी. तुमचा राजा पळून गेला, जर का बाजीप्रभू नसते तर छत्रपतींचा मागामूस लागला नसता, हे म्हणायची या नीच माणसाची हिंमत होतेच कशी? मुद्दा हाय.
अशा पद्धतीनं खरं तर मी कुठल्याही माणसाच्या सन्मानाचा, कुठल्याही माणसाच्या स्वातंत्र्याचा प्रचंड प्रमाणात सन्मान करणारा एक सेन्सिबल माणूस आहे असं मी मानतो. त्यामुळं मला या माणसाला जोडे मारताना तसं दुःख व्हायला पाहिजे आणि मला नेहमी होतं, कारण कधी मी विरोधकांवर बोललो तरी माझ्या मनामध्ये हा फक्त विरोधापुरता विरोध नसतो, तो तात्विक विरोध असतो. पण ह्या माणसाने विरोधाच्या सगळ्या मर्यादा क्रॉस केलेल्या आहेत आणि म्हणूनच मला ही पिलावळ अशीच आहे. मी परत सांगतो, भाजपमधली बरीचशी पिलावळ ही अशीच आहे, छत्रपतींची द्वेष करणारी आहे. मग ते भाजपाल कोश्यारी असोत किंवा मग आता ही अवलाद असो. माझा मुद्दा त्या लोकांना विचारणं हे आहे की आता तुम्ही छावा बघून रडताय, मान्य आहे, कारण संभाजी महाराजांचं बलिदान ही खूप मोठी गोष्ट आहे. पण अशी माणसं जेव्हा बोलतात तेव्हा मग स्वाभिमानी हिंदू धर्मरक्षक कुठे जातो, भगव्याचा पाईक कुठे जातो, भगवा गार्ड कुठे गायब होतो, परत संस्कृती बचाव पिलावळ कुठे गायब होते, काठ्या घेऊन दुर्गाची संवर्धन करायला बरीच माणसं पुढे येतात. मग आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अस्मिता आपल्या जागे करत असतो. आपण छावा बघून गहिवरतो, छत्रपतींबाबत कोण काय बोललो तर आपण सोशल मीडियावर उसळून उठतो. तर मग ह्या नीच अवलादीच्या बाबत असेल किंवा भाजपच्या काही भक्तुल्यांच्या बाबतीत जेव्हा जेव्हा ते आपल्या दैवताचा अपमान करतात तेव्हा तुम्ही कसे गप्प बसता? माझा प्रश्न ह्या सर्व लोकांना आहे. पण असो, जिची त्याची इंडिव्हिज्युअल चॉईस आहे. तुम्ही जरी गप्प बसलात तरी आमच्यासारखे स्वाभिमानी नागरिक असतील किंवा मुळात छत्रपती हे प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात आहे, त्यामुळं जो आपल्या आईचं दूध प्यायला आहे तो माणूस याचा निषेध नोंदवल्याशिवाय राहणार नाहीच. त्यामुळे हा असेल किंवा आणखी कोणी असतील त्यांचा निषेध आपण वेळोवेळी नोंदवायला हवा आहे आणि सरकारलाही सांगायला हवं की काहीही करा, कायदा करा, पण फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ मासाहेब असतील किंवा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल आता कोणीही उठसूट लुंग्या सुंग्या आणि एखादा लुच्चा माणूस उठून जर का घाण बोलू शकेल तर तशी त्याची हिंमत होऊ नये आणि तो करू धजला तर त्याला काहीतरी शिक्षेचं प्रावधान आता आपल्या राज्यामध्ये आलं पाहिजे. कारण महापुरुषांनी आपलं अख्खं आयुष्य हे समाजाच्या उत्थानासाठी आणि लोकांच्या लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपले अख्खे आयुष्य घालवली आहेत. त्यामुळं कुठलाही असा भक्तुल्ला उठतो आणि तोंडात येईल ते बडबडतो हे मला मान्य नाही आणि इथून पुढे होऊ नये अशी माझी महाराष्ट्र सरकारला हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि त्या सगळ्या स्वाभिमानी नागरिकांना पण विनंती आहे की तुमचा स्वाभिमान हा फक्त व्हॉट्सअपच्या स्टेटसला आणि सोशल मीडियाला नका ठेवू. अशा अवलादींना तोडीस तोड उत्तर द्या आणि निषेध नोंदवायला शिका. जिवंत असण्याचं उदाहरण, जिवंत असल्याचा पुरावा म्हणजे फक्त वाकडं नाही तर आपल्याला झुकवणाऱ्या, आपल्या अस्मितांना धक्का देणाऱ्यांना वाकवणं हे कुठेतरी जिवंत असल्याचं लक्षण आहे. त्यामुळे जर का जिवंत असाल तर उठा आणि ह्या असल्या अवलादींचा निषेध नोंदवा. आत्ता थांबतोय पण पुन्हा सांगतो, आमच्या स्वाभिमानाला धक्का लावू नका. मी मराठा नाही, मी ब्राह्मण नाही, मी कुठल्याही समाजाचा नाही, मी फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांवरती प्रेम करणारा, त्यांच्या उपकारांच्या ओझ्याखाली दबलेला त्यांचा एक मावळा आहे. आणि माझ्या राजाबद्दल, माझ्या जिजाऊ मासाहेबांबद्दल, माझ्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जर का कोण बोललं, माझ्या आंबेडकरांबद्दल कोण बोललं, माझ्या महात्मा ज्योतिराव फुलेंबद्दल कोण बोललं, माझ्या अण्णाभाऊंबद्दल कोण बोललं, सहन करणार नाही. तोडीस तोड उत्तर देण्यात येईल.